अजितदादांनी पुणे जिल्ह्याचा कारभारी ठरवला, बारामतीच्याच विश्वासू व्यक्तीवर दिली जबाबदारी. इंदापूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमुळे तत्कालीन राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर आणि अजित पवार यांच्यात तणाव निर्माण झाला होता. नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवण्यासाठी प्रदीप गारटकर यांनी थेट पक्षाच्या सदस्यत्वासह जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. निवडणूक झाल्यानंतर गारटकर पुन्हा अजित पवारांशी जुळवून घेतील आणि राजकारणात सक्रिय होतील अशी चर्चा होती. मात्र आता त्यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा सुरू झाल्यामुळे राष्ट्रवादीत मोठा बदल झालाय. या पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुणे जिल्हा ग्रामीण अध्यक्षपदाची जबाबदारी संभाजी नाना होळकर यांच्याकडे सोपवली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांनी ही नियुक्ती केली असून होळकर यांच्या खांद्यावर बारामती, दौंड, इंदापूर आणि पुरंदर या चार तालुक्यांची जबाबदारी देण्यात आली आहे. या नियुक्तीबाबत माहिती देताना प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सांगितले की संभाजी नाना होळकर यांची महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पुणे ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येते आहे. पक्षवाढीसाठी आणि पक्षाची ध्येयधोरणे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी ते प्रभावी काम करतील असा विश्वास आहे. संभाजी होळकर हे अजित पवारांचे निकटवर्तीय मानले जातात, त्यामुळंच जिल्ह्याची सूत्रे त्यांच्या हातात देण्याचा निर्णय अजित पवार यांनी घेतल्याचं बोललं जात आहे. संभाजी नाना होळकर यांच्याबाबत बोलायचं झालं तर ते याआधी राष्ट्रवादी काँग्रेसचे बारामती तालुका अध्यक्ष होते. गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून ते अजित पवारांसोबत राजकारणात सक्रिय आहेत. विशेष म्हणजे पक्षफुटीच्या अवघड काळातही त्यांनी अजित पवारांची साथ सोडली नाही. प्रदीप गारटकर पक्षात असताना त्यांच्याकडे पुणे जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी होती. मात्र ते पक्षातून बाहेर गेल्यानंतर आता ही महत्त्वाची जबाबदारी संभाजी होळकर यांच्याकडे देण्यात आली असून यामुळे पुणे जिल्ह्यात राष्ट्रवादीची नव्यानं बांधणी सुरू असल्याचं चित्र दिसत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.